छत्रपती संभाजीनगर येथील नाथ बायोजीन्स इंडिया लिमिटेड या कंपनीने विकसित केलेल्या श्वेता 43 या उच्च उत्पादनक्षम भात जातीने शेतकऱ्यांमध्ये प्रचंड लोकप्रियता मिळवली आहे. या जातीला अधिक फुटवे, दमदार लोंबे आणि उंच वाढ ही त्याची वैशिष्ट्ये लाभली असून शेतकऱ्यांना भरघोस उत्पादन मिळत आहे. तसेच सुका चारा म्हणून पिंजरही जास्त मिळाल्याने जनावरांसाठी उत्तम वैरण उपलब्ध होत आहे. या भाताचा स्वाद चांगला असल्याने बाजारात याला मोठी मागणी आहे. जास्त उत्पादन देणाऱ्या श्वेता 43 या वाणाची शेतकऱ्यांनी निवड करावी, असे आवाहन कंपनीचे रिजनल मॅनेजर मिलिंद पवार यांनी केलं. बाजारभोगाव येथील प्रयोगशील शेतकरी धनाजी गुरव यांच्या शेतात श्वेता 43 या पिकाची पाहणी व शेतकरी मेळावा नुकताच पार पडला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे विभाग प्रमुख बळीराम पाटील होते. पिसात्रे येथील प्रयोगशील शेतकरी मिलिंद पाटील यांनी सांगितलं की कंपनीच्या विविध भात जाती गेल्या 4 वर्षापासून ते वापरत असून त्यातून उत्कृष्ट उत्पादन मिळत आहे. बळीराम पाटील यांनी कंपनीकडून शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन दिल्या जाणाऱ्या मार्गदर्शनाबाबत कौतुक केलं. यावेळी प्रत्यक्ष प्लॉटला भेट देऊन शेतकऱ्यांना माहिती सांगण्यात आली. या कार्यक्रमाचं आयोजन एरिया मॅनेजर हेमंत पाटील यांनी केलं होतं. यावेळी प्रयोगशील शेतकरी धनाजी गुरव यांचा सपत्नीक सत्कार करण्यात आला. तसेच शरद चव्हाण साळवाडी, प्रभाकर पाटील काटेभोगाव, संजय पाटील सावर्डे, राजाराम काटकर पोर्ले, अनिकेत पाटील, अनिल पोवार, समाधान येडगे, युवराज पाटील यांचाही सन्मान करण्यात आला. या शेतकरी मेळाव्यास बाजारभोगाव परिसरातील शेतकरी उपस्थित होते.
शेतकरी बंधूंनो नमस्कार. आज आपण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पन्हाळा तालुक्यामध्ये बाजारभोगाव या गावात आलेलो आहोत. आपला भात बियाणं नाथ बायोजीन इंडिया लिमिटेड कंपनीचा श्वेता 43 हा आपले प्रगतशील शेतकरी धनाज भाऊंनी इथं केलेला आहे. तर आपण त्यांना विचारू की त्यांना ह्या भाताबद्दल काय वाटलं. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
सुरुवातीला आपलं नाव सांगा.
माझं नाव धनाजी सदाशिव गुरव, बाजार भोगाव, तालुका पन्हाळा.
धनाजी सदाशिव गुरव, बाजार भोगाव, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर. आपला मोबाईल नंबर काय आहे?
मोबाईल नंबर 8275449109.
8275449109. तर आपण जे भात बियाणं लावलेलं आहे हे कोणत्या कंपनीचं भात बियाणं आहे?
हे श्वेता 43.
श्वेता 43, नाथ बायोजन.
श्वेता 43.
ओके. आता आपण परिसरामध्ये बरेचसे भातं बघतो, पाऊस पाण्यामुळे काय भातं पडलेली पण आहेत. तर तुम्हाला इतर कंपनीच्या भातापेक्षा आणि श्वेता 43 मध्ये काय विशेषता वाटली, एक दोन शब्दामध्ये सांगा.
हे भात मला महत्त्वाचं म्हणजे उंची, माझे जे जे उद्देश होता जनावरांना वैरण आणि स्वतःला खायासाठी भात, या दोन्ही तरी दोन्ही गोष्टी यात साध्य होत्यात, कारण भाताची उंची पण जास्त आहे आणि उंचीसह लोंबाची संख्या पण जास्त आहे, लोंब लांबडा आहे आणि भाताची उंची असल्यामुळे मला पिंजर वैरण, जनावरांसाठी वैरण आहे, पिंजर आहे, ते मला पण भरपूर मिळेल.
तुम्हाला इतर ह्याच्या भाताची लोंबी आणि आपल्या भाता श्वेता 43 भाताची लोंबी कशी वाटते इथं?
मोठी इतर भातापेक्षा लोंबी चांगली आहे आणि दाणं सगळं टच्च भरलेलं आहे आणि जास्त करून रोगाला काही बळी जास्त पडले नाही हे.
तर शेतकरी बंधूंनो, तुम्ही पाहिलं तिथं आपल्या शेतकरी बंधू, प्रगतशील शेतकरी बंधूंचं काय म्हणणं आहे की मला भातासोबत चारा पण महत्त्वाचा होता आणि इथं त्यांना ते साध्य झालेलं आहे. कारण तुम्ही सर्व प्लॉट जर पाठीमागं पाहिला तर साधारण 3.5 फूट उंचीचा प्लॉट आहे. पानं रुंद आहेत, पानावरती कुठल्या प्रकारची काळी कणी किंवा स्मट प्रकारचा रोग नाही आहे. भातामध्ये लोंबी चांगली आलेली आहे, हाईट चांगली आलेली आहे. महत्त्वाची गोष्ट, भात बियाण्याचं जे खोड आहे ते खोड मजबूत असल्यामुळं आणि फुटवे जास्त असल्यामुळं भात कुठं पडलेलं नाही. तर मी परिसरातील सर्व शेतकरी बंधूंना आवाहन करतो की पुढल्या वर्षी तुम्ही श्वेता 43, नाथ कंपनीचा श्वेता 43 या भात बियाण्याची लागवड करून आपल्याही उत्पादनामध्ये भर घालावीत.
नमस्कार, केदार ॲग्रो ट्रेडर्स, काटेबागाव, प्रोप्रायटर प्रभाकर पाटील. मी गेले 15 ते 16 वर्ष नाथ सीड्स या कंपनीचं लोकनाथ 505, गोरखनाथ 509, नाथ पोहा, मेनका अशा व्हरायट्या विकत आहे. आता गेले 4 वर्षापूर्वीपासून नाथ कंपनीनं श्वेता हे सुधारित भातामध्ये हा वाण काढला. तर हा भात खायसाठी उत्कृष्ट चांगला आहे, चवीला पण चांगला आहे. दुसरा मुद्दा म्हणजे संकरित भातापेक्षा उत्पन्न थोडं कमी असेल, पण हा संकरित भातापेक्षा भात खायला चांगला आहे. म्हणजे ज्या लोकांना खायसाठी भात करायचा आहे त्यांनी सुधारित भातामध्ये हा श्वेता 43 हा वाण करावा, एवढंच मी सांगू इच्छितो.
धन्यवाद.